नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी कामशेत पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. सुमारे 56,92,000 रुपये किमतीचा गांजा जप्त. दिनांक 22 ऑगस्ट रोजी सकाळी कामशेत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत ताजे तालुका मावळगावच्या हद्दीतून जुन्या हायवेकडून ताजे गावाकडे जाणाऱ्या रोडमार्गे मळवली लोणावळ्याकडे चार इसम त्यांच्या ताब्यातील सिल्वर रंगाच्या वेर्ना कारमधून गांजाची वाहतूक करणार असल्याची माहिती मिळाल्याने लागलीच त्यांनी वरिष्ठांना मिळालेल्या बातमीचा आशय सांगून उपविभागीय पोलीस अधिकारी लोणावळा विभाग यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे दोन पथके तयार करून पंचांच्या उपस्थितीमध्ये सापळा लावला. त्यानंतर मिळालेल्या बातमीप्रमाणे एक वेर्ना कार नंबर MH 14 GY 0550 ही जुन्या हायवे रोडने ताजे गावाकडे आलेली दिसली. त्यावेळी सापळा कारवाईसाठी तयार पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना निरीक्षक रवींद्र पाटील यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे छापा घालून कारची व डिक्कीची पाहणी केली असता डिक्कीमध्ये एकूण 98 किलो वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. सदर कारमधील अभिषेक अनिल नागवडे वय वर्ष 24, नारायण नामदास वय 25 वर्ष, योगेश रमेश लगड वय 32 वर्ष, वैभव संजीवन चेडे वय 23 वर्ष, सर्व राहणार RPMT bus stop जवळील मराठी शाळेजवळ कारेगाव शिरूर जिल्हा पुणे यांना गांजा बाळगल्याबद्दल ताब्यात घेऊन छाप्यामध्ये मिळून आलेला एकूण 98 किलो वजनाचा गांजा, 48,50,000 रुपये किमतीचा गांजा तसेच 8 लाख रुपये किमतीची वेर्ना कार, 42,000 रुपये किमतीचे तीन मोबाईल हँडसेट असा एकूण 56,92,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या चारही आरोपींविरोधात कामशेत पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी अधिकची माहिती दिली आहे.
नमस्कार, मैं सत्यसाई कार्तिक, उपविभागीय पुलिस अधिकारी, लोनावला. अगस्त 22 रोजी प्रभारी अधिकारी कामशेत रविंद्र पाटिल को एक गोपनीय इंफॉर्मेशन मिली थी कि ताजे गांव से मलवली और लोनावला की तरफ एक हुंडई वरना गाड़ी जा रही है, जिसमें अमली पदार्थ है. तो उन्होंने तुरंत ट्रैप लगा के चेक किया तो चार आरोपी के साथ 98 किलोज गांजा उसमें गाड़ी में मिली थी. तो चारों आरोपी जो शिरूर तालुका के रहने वाले हैं, उनके ऊपर एनडीपीएस एक्ट के तहत गुना दाखिल किया है. ये केस में टोटल 56 लैक्स 92,000 वर्थ मुद्देमाल जब्त किया है. ये कार्रवाई संकल्प नशा मुक्ति अभियान के अंतर्गत की हुई है. संकल्प नशा मुक्ति अभियान पिछले एक साल में लोनावला उप विभाग में पुलिस के तरफ से शुरू किया गया है. ये अभियान ड्रग अब्यूज़ और ड्रग एडिक्शन को दूर करने के लिए स्टार्ट किया गया है. ये अभियान के अंतर्गत अभी तक पिछले एक साल में 71 केसेस एनडीपीएस एक्ट के तहत रजिस्टर हुए हैं. इसमें 102 आरोपी अभी तक हम लोग ने उनके ऊपर कार्रवाई किया है और टोटल 1 करोड़ 96 लैक्स वर्थ मुद्देमाल अभी तक जब्त हुई है.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.